अष्टावक्र मुनी हे अत्यंत तेजस्वी मुनी आहेत. पुराणामध्ये मुनींचं वर्णन आलेलं आहे, त्यामध्ये अष्टावक्र मुनीचा अतिशय प्रभाव आहे महाराज, अतिशय प्रभाव आहे. एकदा जनकाच्या प्रश्नाचं उत्तर कोणालाच सांगता आलं नाही, म्हणून त्यांनी सगळ्या विद्वान लोकांना तळ्यावर कामाला पाठवलं. काय प्रश्न होता त्याचा? जनक झोपला होता सोन्याच्या पलंगावर, फुलाच्या शय्येवर, चौकडून नंग्या तलवारीचा पहारा होता. झोप लागल्यानंतर झोपेत त्याला स्वप्न दिसलेलं आहे. स्वप्नात परचक्र आलं, घनघोर युद्ध झालं आणि युद्धामध्ये त्याचं सैन्य मारलं गेलं. आपला आता पराभव होतोय, आपण जर शत्रूच्या हातात सापडलं तर शत्रू आपला प्राण घेणार, म्हणून तो पळाला युद्ध सोडून. शत्रूने पाहिले, अरे ओ भाग रहा है, त्याच्या मागं सैन्य पळालं. त्याने घोडा पळवला, जंगलातून पळत होता, बऱ्याच लांबपर्यंत सैन्य मागं आलं. शेवट त्या सैन्याने नाद सोडून दिला. हा रात्रभर पळत होता. पळता पळता झाडा झुडपामध्ये सगळे कपडे फाटून गेलेले आहेत. दुपारपासून जेवलेला नव्हता. सकाळी दुसऱ्या देशाच्या सीमेमध्ये तो पोहोचला. आता त्याला हायसं वाटलेलं आहे. इतकं पळाल्यानंतर ते घोडं मरून गेलेलं आहे, अंगावरचे कपडे फाटलेले आहेत, थोडेफार होते, त्यांनी कसं तरी लज्जा रक्षण करण्याकरता लंगोटी घातलेली आहे. पुढे एका गावामध्ये गेलेला आहे, आग पडली आहे पोटात, जवळ काहीच नाही आहे, भूक तर लागलेली आहे, काय करणार आहे? काही भिकारी चाललेले होते. तो म्हणे कुठं चालले हो? तो म्हणे एक दाताच खिचडी वाटू लागलेला आहे, तुला खायची असेल तर चला आमच्या बरोबर. तो राजा त्या भिकाऱ्याबरोबर गेलाय महाराज. तिथं एक दाता खिचडी वाटत होता. याला खिचडी घ्यायला भांड सुद्धा नव्हतं. बाकीच्या भिकाऱ्याजवळ कमीत कमी भांडे तरी होते. यांनी हातामध्ये खिचडी घेतलेली आहे. हातात खिचडी घेतलेली, पाण्याजवळ जाऊन खाणार. इतक्यात एका गायीनं त्याला धक्का दिला आणि खाली पडला. खाली पडला आणि जागा झाला. पहिल्याच क्षणाला पाहत होता की आपल्या हातात खिचडी आहे, पोटात आग पडलेली आहे आणि म्हणून तो खिचडी खाण्याची तळमळ करत होता आणि गायीने धक्का दिलेला आहे. आणि दुसऱ्या क्षणात पाहतोय की सोन्याचा पलंग आहे, त्याच्यावर फुलाची शय्या केलेली आहे आणि त्याच्यावर झोपलेलो आहे. राजाला समजेना गेलं, हे खरं आहे का ते खरं आहे.
ते खरंय का हे खरंय? आणि म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशी सगळ्या पंडितांना निमंत्रित केलं आपल्या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता. पंडित आल्याबरोबर त्यांनी विचारायचं, महाराज हे खरंय का ते खरंय? आता कोणत्या पंडिताला काय नुसतं हे खरंय का ते खरंय, दोन्ही सर्वनामच. हे म्हणजे काय ते माहिती नाही, ते म्हणजे काय तेही माहिती नाही. त्यानं नाही उत्तर दिलं की लगेच त्याला तळ्यावर कामाला पाठवायचं. हे अष्टावक्र मुनीला समजलं. ते स्वतः जनकपुरीला आलेले आहेत. त्यांचा एक विशेष असा होता, शरीर अत्यंत तेढमेढ होतं. पाय टाकला की ते शरीर असं आठ आठ ठिकाणी असं हलायचं. शरीर कुरूप होतं, पण बुद्धी अत्यंत तीक्ष्ण होती. गर्भामध्ये असतानाच ब्रह्म साक्षात्कार झालेला होता. आणि ते त्या जनकाच्या रस्त्यावर बसले होते. जनकाची नेमकी मिरवणूक होती. मिरवणूक थांबली. मिरवणूक का थांबली हे पाहण्याकरता प्रधान पुढं आलेला आहे. तर हे रस्त्यात बसलेले आहेत, यांना ओलांडून कसं जायचं? त्यांनी सांगितलं, महाराज उठून बाजूला बसा, राजाची मिरवणूक थांबली आहे तुमच्यामुळं, मी प्रधान आहे. त्यांनी सांगितलं, कुठल्या मूर्ख राजाचा प्रधान आहेस तू, तुला अक्कल आहे का? रस्त्यावर पहिला अधिकार हा पांगळ्याचा असतो, मी पांगळा आहे, तुला दिसत नाही? राजाची मिरवणूक आहे तर बाजूने घेऊन जाय. राजाच्या प्रधानाला या भाषेमध्ये का मिरवणूक थांबले म्हणून राजा त्यांनी चौकशी केली. म्हणले कुणीतरी एक महात्मा आहे रस्त्यावर बसलेला आहे, पांगळा आहे, आणि तो उठायला तयार नाही. प्रधानांनी बाजूने अशा प्रकारची मिरवणूक घेतलेली आहे, पण त्यांना निमंत्रण दिलंय की उद्या या दरबारामध्ये राजाचा प्रश्न आहे, तुम्ही जर एवढे विद्वान आहेत तर द्या त्या प्रश्नाचं उत्तर. तो म्हणला, तो प्रश्नाचं उत्तर देण्याकरताच मी आलेलो आहे, तुझ्या दलिंदराला मी काय घाबरतो? अरे साधूला राजा काय आणि भिकारी काय सारखाच असतो. मुंगी आणि राव आम्हा सारिखाची जीव. दुसऱ्या दिवशी बाकीचे काही विद्वान होते, त्यांना बोलवून घेतलेलं आहे की माझ्या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता एक महात्मा येत आहेत.
सगळे लोक येऊन बसलेले होते. ठरल्या वेळेला अष्टावक्र मुनी राजाच्या दरबारामध्ये आलेले आहेत. पण आता ते शरीर असं असं होतं, त्यांनी ते पाय टाकला, असं असं झालं की सगळेच विद्वान काय झाले, हसलेले आहेत. यांनी सांगितलं होतं तुला उत्तर हवं असेल तर विद्वानाची सभा बोलव, म्हणून त्यांनी सगळे आचार्य वगैरे मठपती गडकरी वगैरे सगळे बोलवलेले होते. सगळे कीर्तनकार, गडावरे, युट्यूबवाले सगळे बोलवले होते. ते शरीर हल्ल्याबरोबर हसले सगळे महाराज. हसल्याबरोबर रागाने त्यांनी राजाकडे सांगितलं, राजा तुला मी विद्वान बोलवायचे सांगितले होते, चर्मकार कशाला बोलवलेस? चिडी चिप सभा झाली. राजा उभा राहिलेला आहे, हात जोडलेले आहेत. महाराज हे विद्वान आहेत, हे कशाला पाहून हसले? हे कशाला पाहून हसले? चमडीला पाहून हसले ना. यांची नजर चमडीवर आहे, आत्म्यावर नाही. चमडीवर ज्याची नजर आहे त्याला विद्वान नाही म्हणत, आत्म्यावर ज्याची नजर आहे त्याला विद्वान म्हणत असतात. पंडानाम आत्मविषयका बुद्धी सपंडिता, आत्मविषयक बुद्धी ज्याला आहे. सगळ्यांनीच थोबड खाली घातली. महाराज राजांनी सांगितलं, महाराज ज्या प्रश्नाकरता मी काही महिन्यापासून अशा प्रकारचा आतुर आहे उत्तर ऐकण्याकरता, कोणी उत्तर ज्याचं दिलेलं नाही, आपण त्या प्रश्नाचं उत्तर द्याल अशी मला अभिलाषा आहे, सांगा महाराज. राजान मुनीने विचारलं, काय प्रश्न आहे विचार तुझा. माझा प्रश्न आहे की हे खरं आहे की ते खरं आहे, हे खरं आहे की ते खरं आहे? महाराज अष्टावक्र मुनींनी सांगितलं, राजा तुला जर हे खरं वाटत असेल तर तेही खरं आहे, आणि जर ते खोटं वाटत असेल तर हेही खोटं आहे. दोघांची सत्ता सारखी. अशा प्रकारचे अष्टावक्र मुनी तपाच्या तेजाने परिपूर्ण होते. त्याच्यावर विस्तार आता मी नाही करत, कारण आपलं कृष्ण चरित्र आहे.